कालची पण शेअर झाली अरे कुमार कुमार आला कुमार आला कुमार, ना यार, का कुमार काय नाही घराकडे चाललो होत काय जाय नाही लावली मंदिरात थोडं हल्ली आता दर्शनाची शेअर लिहाय चप्पल हल्ली आता मग आता फिगर चप्पलाचं कसं काय बेटा चप्पाला बेप्पल घ्यायची काही चप्पल आता घरी चाललो होतो त्यासाठी घरी चालला होता बा बोल काय चप्पल घेलो ना एखादी नवीन येता का घेऊन घेऊन हो काय दुकान भारी झालं बेटा व्यंकटेश कलेक्शन शूज सेंटर द्याल तर घेतो मग चल बर चल चल चप्पाचं बागुरु बबलू शेठ पण शिकू चप्पल हो बगलू शेठ पण चांगलं बगलू शेड घेऊ चांगल्या चप्पला चला द्या, द्या चला चल चल काय चल ना चालऊं चप्पल चप्पल इथ काढ आपली काढू इथं नमस्कार सेठ नमस्कार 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 अहो चप्पल घ्यायची होती मित्राला हो दाखवितू ना दाखवा बरं जरा चांगल्या आम्ही कसेच दाखवू बोलू शकतो मी न्यू माल आला ना त्यातल्या दाखवा ब्रँडेड दाखवा मित्र घ्यायला बघा भारी भारी बघा भारी म्हटलं असा साजला पाहिजे आवडल ती काय कुमार दे सगळे नवीन पॅटर्न आहे आपल्या मित्राला का त्याच्या मनानं होती ना त्याला घ्यायची राह मी तर मग घ्या कोणती कोणती न्यू मधली काय काय ही ही हा न्यू मध्ये तीच आहे अरे जरा ही नको ही घेऊया हे बाहेर हा घे पसंत कर ही केली मी पसंत बर बर प्राईज मध्ये नांदूर मध्ये बगलू दुकान एकच आहे सस्ता मध्ये मस्त असतो विचार विचारतो घ्या ती आणखी आता जोडी येतो ना मला आवडली चप्पल आपल्या ओळखीचा किती फायदा आहे लगेच दिली का नाही चप्पल हो यार शेठे का ना शेट शेटर। शेटर। आ, आ, हा बोल ना हा उदार असेल तर मी पण घेतो उदार हाय करता Άλλι θα σκέφτε, εγώ θα τα